सहकार क्षेत्राची शक्ती आणि आवश्यकता लक्षात घेऊन केंद्र सरकारमध्ये स्वतंत्र सहकार मंत्रालय निर्माण करण्यात आलं असून सहकारी संस्थांच्या बँकांच्या माध्यमातून सबका साथ सबका विकास या तत्वानुसार समाजातल्या सर्व घटकांचा विकास होत आहे असं प्रतिपादन केंद्रीय सहकार राज्यमंत्री बी एल वर्मा यांनी केलं आहे. नाशिक जिल्ह्यात यंदाच्या महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी बँक परिषदेचं उद्घाटन आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. सहकार क्षेत्रात महाराष्ट्राचं मोठं योगदान असून सहकारी बँकांच्या ज्या समस्या राज्य पातळीवर सुटणार नाहीत त्यावर केंद्रीय सहकार खातं लक्ष केंद्रित करेल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री बी एल वर्मा, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील तसंच पालकमंत्री दादा भुसे उपस्थित होते. राष्ट्रीय भावनेनं काम करणारे लोक एकत्र आले की सहकारातून समृद्धीकडे वाटचाल होते असं प्रतिपादन भारती पवार यांनी यावेळी केलं. नवीन सहकार मंत्रालयाचा नागरी सहकारी बँकांच्या सक्षमतेसाठी उपयोग होईल असंही त्या म्हणाल्या. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे संदेश उद्घाटनीय समारंभामध्ये वाचून दाखवण्यात आले. या दोन दिवसांच्या परिषदेत सहकाराशी संबंधित विविध विषयांवर संवाद होणार आहे. तसंच यावेळी माहितीचा आदानप्रदान करणाऱ्या स्टॉलचं प्रदर्शन लावण्यात आलं आहे.